इथे आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला एक वेगळी शांतता अनुभवता येईल. हे मंदिर खरंच खूप स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स देणार आहे आणि त्यातल्या त्यात बाजूलाच गरम पाण्याचं कुंड आहे. तसं काय एकदम थंडच पाणी आहे. ओ गरम आहे, सावकाश. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळ सकाळची वेळ आहे, थंडगार वातावरण आहे आणि बायकोला म्हटलं की बाबा गरम पाणी दे आंघोळीला. ते म्हणाले आपल्याकडे लाकडं कमी आहेत, जरा आजच्या दिवशी थोडंसं कमी पाण्याने गरम पाण्याने आंघोळ करा. मग विचार केला गरम पाणीच पाहिजे तर आपल्या जवळच असणारे गरम पाण्याची कुंड आहे, तिथे जाऊन आंघोळ केली तर काय वाव काय, देवदर्शन पण होईल आणि गरम पाण्याच्या कुंडात आंघोळ पण होईल. तर आत्ता मी निघालो बरोबर 8:45 वाजता गरम पाण्याच्या, सकाळी सकाळीच्या 8:45 वाजताच्या वेळेला गरम पाण्याच्या कुंडावर. चला वातावरण अनुभवूया गावाकडचं, मस्त निसर्ग अनुभवूया आणि गरम पाण्यात आंघोळ करूया. बरं, कोणीतरी कमेंट केलेली की काय तुम्ही कोकणातली माणसं दळभद्री वगैरे किंवा काय 18 विश्व दारिद्र्यवाली असं तसं. बाबा, आम्ही पैशाने श्रीमंत नसलो ना तरी निसर्ग संपत्तीने भरपूर श्रीमंत आहोत. जगात कुठेच अशी निसर्ग संपत्ती नसेल जेवढी आमच्याकडे आहे. कळलं काय बाबा? गरम पाण्याचं कुंड म्हणजे निसर्गानेच आम्हाला दिलं हे गरम पाणी. करा आंघोळ या मस्तपैकी. या सगळ्याच गोष्टीत आहे ना निसर्ग आमची काळजी घेतो आणि आमच्याकडे निसर्ग आहे आणि निसर्ग संपत्ती आहे जी इतर कोणाकडे नाही आहे, तर आम्ही श्रीमंतच आहोत. चला, कोकणातली श्रीमंती अनुभवायची असेल तर कधीतरी ये महिनाभर कोकणात, तुला राहायला देतो, मग कळेल तुला कोकणातली श्रीमंती काय असते ते. चला, असं असे भरपूर लोक येतात आपल्या चॅनलवरती आणि भरपूर म्हणतात ना कमेंट उलटा सुलटा करत असतात, आपण इग्नोर करतो. पण कोकणाविषयी बोलला ना भाऊ, म्हणून म्हटलं जरा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देऊया. आता निघूया गरम पाण्याच्या कुंडावर, पाऊस पण आलाय. चला थंड वातावरणात गरम गरम पाण्यात आंघोळ करण्याची मजा घेऊया. चला मंडळी, आपण निघालोय आणि पावसाने हजेरी लावली आहे. गावाकडचं सुंदर वातावरण तुम्हाला दाखवतो. थोडासा Camera पूर्ण टी शर्टमध्ये लावलाय, त्याच्यामुळे थोडंसं क्रॉस अँगल लागलं असेल, पण समजून घ्या. हा काय थंड वातावरण झालंय जबरदस्त. तर मंडळी, आता आपण तुरळच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडाजवळ आलो आहोत. बघूया आतून आपला इथे एक मित्र भेटणार आहे, भाऊ भेटणार आहे, त्याच्यासोबत आपण बघूया इथे आंघोळ करू किंवा मग राजवाडी गरम पाण्याच्या कुंडात जाऊ. नमस्कार मंडळी, हे बघा समोरच मंदिर आहे, बारागावचं मंदिर, आमच्याकडे देऊळ म्हणतात इथे, आणि इथेच गरम पाण्याचं कुंड आहे खाली. इकडेच तुम्ही कधीही भेट दिलीत तर इकडे छानपैकी चहा नाश्त्याची सोय आहे. हॉटेल समश राफल्य ढाबा, इथे जेवण पण खूप उत्तम मिळतं. आमचेच रिलेटिव्ह आहेत, तर कधीही तुम्ही येऊ शकता. चला चला मंडळी, आपला सूरज भाऊ भेटला, याच्यासोबत आता आपण गरम पाण्याच्या कुंडावरती जातोय. चला, आपण इथे जाणार होतो पण पाणी इथून आहे ना थोडंसं वरून वाहत येणारं थंड पाणी आहे, त्याच्यामुळे आपण इथे जात नाही आहोत, आपण राजवाडीच्या गरम पाण्याच्या कुंडाजवळ जातोय. चल. तर इकडे बघा गोळवली किंजळकरवाडीमध्ये जाण्याचा बोर्ड आणि त्याच्याच अपोजिट असणारा हा राजवाडीमध्ये जाणारा रस्ता. चला, इथूनच आपण आता डाव्या हाताचा टर्न घेऊया. बघा इकडे बोर्ड दिसेल, राजवाडी ब्राह्मणवाडी गरम पाण्याचं कुंड. तर रस्ता थोडासा कच्चा आहे पण नक्कीच तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने येऊ शकता, गाड्या येतात जातात. चला मंडळी, फायनली आपण गरम पाण्याच्या कुंडाजवळ पोचलेलो आहोत. आपण आहे ना आपले जिथे श्रमसाफल्य म्हणून धाबा आहे तिथे आपले नातेवाईक आहेत, तुम्ही तिथे कधी आला तर नक्कीच इथे नाश्ता किंवा जेवण करू शकता. तर तिथून हा मग घेतलाय. आपल्यासोबत सूरज भाऊ आहे. सूरज बऱ्याच दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये आलाय. चला, सकाळी सकाळी आला होता तो इकडे, म्हटलं त्याला पण घेऊन जाऊया आंघोळ करायला, भिजलाय तो. <laughs> बघा जबरदस्त वातावरण झालंय राव. इथे आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला एक वेगळी शांतता अनुभवता येईल. हे मंदिर खरंच खूप स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स देणार आहे आणि त्यातल्या त्यात बाजूलाच गरम पाण्याचं कुंड आहे. बरं, मंदिर सांगायचं झालं तर श्री सोमेश्वरांचं मंदिर आहे. हे एक वेगळीच वास्तुशिल्प कला तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. वेगळ्याच बांधणीचं हे मंदिर आहे. बरेच जण इकडे अभ्यासक येतात. अशी ही कोकणातली म्हणतात ना निसर्गाच्या कुशीत असणारी लपलेली जागा म्हणू शकतो, कारण फार असे पर्यटकांचं इकडे कोणी येत नाही. गावातलेच ग्रामस्थ दर्शनाला येतात, आजूबाजूतले पंचक्रोशीतले मंडळी सगळे दर्शनाला येतात आणि खूप असं जागृत देवस्थान देखील आहे. मंडळी, दरवेळी बरीच मंडळी अशा पावसाळी पर्यटनासाठी वेगवेगळ्या खतरनाक ठिकाणी जातात. तर मी तर सांगेन कोकणात अशी सुंदर ठिकाणं आहेत आणि सेफ ठिकाणं आहेत, अशा ठिकाणी तुम्ही नक्कीच येऊ शकता, जेणेकरून म्हणतात ना कुठे तुम्हाला असं दगाफटका होण्याची शक्यता नाही आहे. त्यापैकी अशी काही ठिकाणं आहेत, इथे येऊन तुम्ही पावसाळी पर्यटनाचा आनंद घेऊ शकता, सेफली एकदम एन्जॉय करू शकता. म्हणजे आता गरम पाण्याची कुंड आहेत, काही ठिकाणी धबधबे पण आहेत सुंदर, ज्या ठिकाणी म्हणतात ना असं सेफ आहे. पण पाणी म्हटल्यानंतर आहे ना कधी पाण्याचा प्रवाह बदलेल, कधी पाणी आपलं करवट बदलेल, निसर्ग करवट बदलेल आणि पाण्याचा प्रवाह जोरात येईल हे सांगू शकत नाही धबधब्यावर. तेव्हा धबधब्यावर जाताना नेहमीच खबरदारी घ्या, कारण भरपूर आता ॲक्सिडेंट्स झाल्याचे व्हिडिओज येत आहेत. तर त्यापेक्षा तुम्ही असे कोकणात या, नेचर ट्रेल्स करा, छोटे छोटे ट्रेकिंग पॉईंट्स आहेत ते तुम्ही एक्सप्लोअर करा, जिथे ते तुम्ही सेफली जाऊ शकता, येऊ शकता आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
तर मंडळी, हे आहे आमच्या राजवाडीमधलं गरम पाण्याचं कुंड. बघा किती सुरेख वाटतंय. आणि हे आहे ना एक वेगळ्या विशिष्ट बांधणीने बांधलं आहे आणि आंघोळ करणाऱ्यांसाठी आहे ना तिकडे जागा दिली. इकडे हे प्रचंडच गरम आहे, हा मुख्य प्रवाह आहे. तर इथे आहे ना फार असे कमी लोक आंघोळ करतात, कारण इथे प्रचंड गरम पाणी आहे. आणि या कुंडात कोणी आल्याच्या नंतर कृपया पाय वगैरे टाकू नका, प्रचंड गरम पाणी असल्यामुळे तुम्ही भाजण्याची शक्यता आहे. चुकून या कुंडामध्ये पडू नका, कारण एवढं गरम पाणी आहे की तुम्ही नक्कीच भाजून निघाल. सो विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही इथे याल स्वच्छता ठेवा. आपले चप्पल वगैरे आहेत ना तिथे बाहेर काढून ठेवा आणि नंतर मग या परिसरात या. बरं, आत्ता आपण आलो आहोत तर मस्तपैकी छान अशी बाजूलाच असं कुंडाचा थोडासा छोटा प्रवाह दुसरीकडे डायव्हर्ट केलेला आहे, तिथे आंघोळीची सोय आहे, तिथे मस्तपैकी आंघोळ करूया आणि मग श्री सोमेश्वरांचं दर्शन घेऊया. बघा
बालदी आणायला पाहिजे. बालदीत तिथून
आमचा सूरज भाऊ आंघोळीला बसलाय, पण सांगतोय सूरज गरम पाणी आहे ना?
हो, खूप गरम पाणी आहे.
हा ना, हात पायावर घे, अंगावर घे, गरम आहे ना? <laughs> प्रचंड गरम आहे. थोडा वेळ बादली आणायला पाहिजे होती, बादलीत काढून नंतर मग आंघोळ करता आली असते. असंच नाही घेऊ शकत ना आपण?
नाही, नाही घेऊ शकत.
अरे बघूया, तरी पण आपण प्रयत्न करूया.
खूप प्रचंड गरम आहे पाणी.
बरं, इकडे ना जेंट्स मंडळी आंघोळ करतात, पुरुष मंडळींसाठी, आणि इकडे महिलांसाठी आहे. कपडे बदलायला वगैरे पाठी पण महिलांसाठी म्हणजे नियोजन केलं आहे. पण इथे पुरुष मंडळी आंघोळ करतात आणि कपडे वगैरे इथेच बदलतात. तर इकडे कधी आंघोळीचे म्हणजे आंघोळीसाठी यायचं असेल तर एक बकेट घेऊन या, कारण कधी कधी प्रचंड गरम पाणी होतं. जेवढं थंड वातावरण तेवढं जास्त डबल गरम पाणी असा प्रकार असतो इकडे. जाम गरम ना?
हो, जाम.
थंडीमध्ये पण गरम.
हां, थंड जेवढं वातावरण तेवढं गरम आहे. बघा मंडळी, पाणी तर तिकडे प्रचंड गरम आहे, पण हा दादा आल्या ना डायरेक्ट कुंडामध्ये हात घालूनच आंघोळ करतो. आता गरम नाही लागत काय?
हो लागतं.
मग काय स्किनवरती काय भाजत नाही ना?
नाही नाही एवढे.
सवय झाली आहे.
हो.
चला मंडळी, पाणी तर प्रचंड गरम आहे, पण बघा आता आपण थोडासा प्रयत्न करतो हळूहळू घेण्याचा.
ये ये पाणी, गार पाणी देऊ. ए मोरे, गार पाणी घे ना.
हा दादा तर पटापटच घेतोय, जसं काय एकदम थंडच पाणी आहे. ओ गरम आहे, सावकाश भाजल बिजाल. मंडळी, पाणी एवढं गरम आहे ना की विचारू नका. बघा पाणी आपण या बकेटमधून काढलंय, थोडा वेळ थंड व्हायची वाट बघतोय. थोडं थंड झालं की मस्तपैकी छान असं आंघोळ करीन. तुम्ही जर इथे येत असाल पावसाळ्यादरम्यान तर एक थंड पाण्याची बकेट तिकडून बाहेरून घेऊन या पाण्याच्या प्रवाहातून, आणि इथे तुम्ही पाणी मिक्स करून मस्तपैकी छान अशी आंघोळ करू शकता.
तिथे मंदिरात मग तिथंच ठेवायची
सूरजला काय सहनच होत नाही पाणी.
तो ठेवील.
तर मंडळी, मगाशी आपण जे गरम पाणी काढलेलं ते थोड्या वेळासाठी आपण ठेवलेलं, तर थंड होतंय पाणी, ज्याच्याने तुम्ही मस्त असं थंड वाऱ्याचा झुलूक आला आणि या पाण्यामध्ये आंघोळ करण्याची मजाच काही वेगळी आहे. हे ना, भारी वाटतंय आता थंड हवा आली ना.
हा, असं वाटतंय थोडंसं अजून एक बकेट काढावी, 5 मिनिटं थांबावं आणि परत आंघोळ करावी. अजून एक बकेट काढतो. तर असं आपल्याला निसर्ग गरम पाणी देतो आंघोळीसाठी. आपले त्वचाविकार वगैरे असतात तर ह्या पाण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बरे होतात. आणि त्यातल्या त्यात अशी गरम पाण्याची कुंड आहेत ना कोकणात, आता आरवलीमध्ये आहे, तुरळच्या दरम्यान आहे आणि हे राजवाडीतलं आहे. हे मुंबई गोवा हायवे लगतची असणारी गरम पाण्याची कुंड आहेत आणि त्या ठिकाणी खरं तर देवांची मंदिर आहेत, मग ते महादेवांची मंदिर आहेत, मग सोमेश्वर असू दे, मग आरवलीमधले देखील शिवमंदिर आहे तिथे, तर ग्रामदेवतेचं मंदिर आहे. सो ह्या सगळ्या कुंडांच्या बाजूला शेजारी देवदेवतांची मंदिर आहे. सो ते एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स तुम्हाला घेता येतो. आंघोळ केल्याच्या नंतर आपण पहिल्या देवाला हात जोडतो, तसंच काहीसा हा प्रकार खूप भारी वाटतं. चला आता पाणी थंड व्हायची वाट बघूया आणि परत एकदा मस्त एक आंघोळ करूया. मंडळी, आपण इकडे मस्त की छान अशी आंघोळ करत होतो, तर आपल्या वैभववाडीतून आपले मित्र आले तिकडे दर्शनासाठी, त्यांची ओळख झाली. दादा नाव काय?
सुभाष पाष्टी.
सुभाष पाशे साहेब आहेत, त्यांची ओळख झाली वैभववाडीतून ना?
वैभव.
अच्छा, भेटून छान वाटलं तुम्हाला.
की आंघोळ वगैरे आत्ताच तुमच्या.
आंघोळ वगैरे झाली ना? अरे वा, आत्ताच करत होतात. होय होय बरोबर. चला आंघोळ करतो.
ठीक आहे, चला. हा.
थंड गरम हे लय हार्ड पाणी.
बरं वाटतंय बघ, आता आलंय, येऊ शकतो हा ना?
नाही तरी लय हार्ड पाणी.
एवढं कुठे, एवढं नाही आहे रे. ओम नमः शिवाय, ओम श्री सोमेश्वराय नमो नमः.
नाही, लय जास्तच गरम आहे.
चला मंडळी, कुंडामध्ये छानपैकी आंघोळ झाली आणि आता आपण देवदर्शनाला जाता. चला हे बघा, खरं तर हे मंदिर अतिप्राचीन आहे. याचा इतिहास खरं तर मला देखील सांगता येणार नाही. ग्रामस्थ मंडळी कोण असतील तर ते नक्कीच सांगू शकतील, किंवा मग इथे एक सर येतात, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, तर ते इथलं त्यांचं पुस्तक देखील आहे संगमेश्वरच्या देवळांवरती. तर ते या ठिकाणी बऱ्याच वेळ व्हिजिट देतात, अभ्यास करतात. चला हे बघा, अजून पण प्राचीन दगडांमधलं हे मंदिर आहे, एक विशिष्ट बांधणीचं मंदिर.
समोरच मंदिराच्या भली मोठी अशी दीपमाळ आहे. जुनं मंदिर परिसर खूप मोठा होता बघा. चला, श्री सोमेश्वरांचं अतिप्राचीन मंदिर, राजवाडी. हर हर महादेव, ओम श्री सोमेश्वराय नमः. मंडळी, एवढं भारी वाटतंय ना इथे. फक्त आता काही पर्यटक किंवा काही ग्रामस्थ आले होते तर ते देवाचं दर्शन वगैरे घेऊन गेलेत. अगरबत्ती, दिवा अगरबत्ती वगैरे लावले. मंदिराच्या मूळ गाभाऱ्यात तरी लाईटची तशी व्यवस्था नाही आहे. एक बल्ब आहे पण तो चालू नव्हता, कारण दिवसभर कोणी येतं तर दर्शन घेऊनच जातं. त्याच्यामुळे फार आतमध्ये थोडंसं अंधार आहे, फक्त दिव्याची वात आपल्याला ते दिसते. इथलं वातावरण म्हणाल ना तर एकदम शांत, एकदम नीरव शांतता काय म्हणतात ना ते इथे तुम्हाला अनुभवता येते. एक मेडिटेशन आणि एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या मंदिराला भेट देऊ शकता. चला मंडळी, छान अशी आंघोळ झाली आहे आणि मस्तपैकी आम्हाला ना गरम गरम पाण्यात आंघोळ करायला भेटली आहे आणि देवाचं दर्शन झालं. आता परत जातोय तर पाऊस बघा आलाय, म्हणजे परत एकदा <laughs> थंड होणार आहे ना. हा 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 मंडळी बघा, काय जगास वातावरण झालंय इकडे ना. या परिसरात तुम्हाला मोठमोठाली उंच उंच झाडं पाहायला मिळतील. चला आता थंड झालोय, काहीतरी गरमागरम खाऊया. भूक लागली आहे सूरजला. काहीतरी तुरळला जाऊन आपण मस्त की छान असं काहीतरी खाऊया. चला मंडळी, मस्तपैकी थंड भिजून आलो आहे. वाटेतच पावसाने गाठलं आणि आता मी आहे ना कडवई रेल्वे स्टेशनच्या, म्हणजे तुरळवरून थोडंसं आत आलो आहे आणि कडवई रेल्वे स्टेशनच्या जवळ आलो आहे. तर गरमागरम वडापाव खाण्याची इच्छा झाली आहे. तर आपल्या इकडे ना अनुश्री वडापाव म्हणून आहे, हा दादा आहे, तर इथे आपण मस्तपैकी गरमागरम वडापाव खाणार आहोत. सूरज किती खाणार?
दोन खाणार.
दोन एकदम?
नाही, एक एक.
अरे, आणि बाजूलाच समोसा भेटतो छान आणि इथे फेमस वडापाव भेटतो. वडापाव खायचं तर इथे खाऊ शकता, समोसा खायचं असेल तर बाजूलाच आहे, तिथे देखील आपण जाऊया. सो बघा, एक काका मस्तपैकी छान आपले गरमागरम वडापाव काढतात. मला तर भूक चाळवली एकदम. हा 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 हा, असं मस्तपैकी थंड भिजून आल्याच्या नंतर गरमागरम वडापाव खाण्याची जी काही मजा आहे ना, तोंडाला पाणी सुटलंय. भारी भाजीची चव एकदम वेगळीच आहे, मस्त. चला मंडळी, आताच आपण वडापाव खाल्ला आणि गरमागरम समोसा खातोय बघा. इकडे बाजूलाच मस्त छान असा वडापाव मिळतो आणि इथे मस्तपैकी असा फेमस समोसा मिळतो. समोसा खाऊया आणि मग पटकन घरी जाऊया, त्याला भूक लागली आहे.
तर मंडळी फायनली घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर ना एवढं फ्रेश वाटतंय ना, कपडे बदललेत कारण इथं इथं पावसाने भिजवलंच परत. सो गरम पाण्याच्या कुंडावर जाऊन आंघोळ करण्यात जी काही मजा वाटली ना, फारीच मजा आली. म्हणजे असं थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जाऊन गरम पाण्याच्या कुंडावर आंघोळ करणं आहे ना, एक वेगळाच आनंद आहे. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, गावाकडचा निसर्ग बघायला आवडला असेल, गावाकडच्या गोष्टी बघायला आवडल्या असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आणि हो, नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मंडळी.